बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कुडाळ मालवण राज्यमार्ग सध्या खड्ड्यांनी भरून गेला असून वाहन चालकांसाठी तो मृत्यूचा सापळा बांधला आहे त्यामुळे कुडाळ नेरुरपार मालवण रस्त्याच्या या दुरवस्थेबद्दल लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांना जाब विचारण्यासाठी उबाठा शिवसेनेच्या वतीनं आज होबळीचा माळ इथं जनआंदोलन करण्यात आलं माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे जनआंदोलन करण्यात आलं रस्त्याबाबत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही या भूमिकेवर आंदोलक ठाम होते त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसात खड्डे बुजवण्याचं काम सुरू करतो असं सांगितलं पण ठेकेदार कोण वीस किलोमीटरचं चा काम चाळीस पन्नास लाखात होऊ शकतं का या वैभव नाईक यांच्या प्रश्नाला मात्र त्यांच्याकडे उत्तरं नव्हती या रस्त्यावरून प्रवास करणं टाळणाऱ्या स्थानिक आमदार आणि पालकमंत्र्यांनी तसंच सत्ताधाऱ्यांनी हा रस्ता लवकरात लवकर खड्डेमुक्त करावा अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी माध्यमांशी बोलताना केली आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमाराला कुडाळ मालवण रस्त्यावर नेरुरपार पुलाच्या मालवण बाजूने होबळीचा माळ इथं माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे जनआंदोलन छेडण्यात आलं यावेळी नितीन वाळके राजन नाईक हरी खोबरेकर बाबी जोगी मंदार शिरसाट अमरसेन सावंत गंगाराम सडवेलकर शेखर गावडे शिवा भोजने बाबू टेंमुलकर असे कुडाळ आणि मालवण तालुक्यातले शिवसैनिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते होबळीचा माळ इथून माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाला सुरुवात झाली या रस्त्यावरून चालणं किती अवघड आहे हे दाखवून देण्यासाठी आणि बैलगाडी चालवणं सुद्धा किती जिकिरीचं आहे हे दर्शवण्यासाठी आंदोलनात बैलगाडी देखील सहभागी झाली होती त्यानंतर माजी आमदार वैभव नाईक आणि उबाटाचे पदाधिकारी नितीन वाळके यांनी माध्यमांशी संवाद साधून महायुती सरकारचा निषेध केला माजी आमदार वैभव हो नाईक यांनी देखील युती सरकारवर जोरदार टीका केली जिल्ह्यातील कुडाळ मालवण या दोन्ही तालुक्यातील अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटन दृष्ट्या महत महत्व असलेल्या कुडाळ मालवण मालवणचे दररोज लोक कुडाळला येत जात करत असतात हॉस्पिटलच्या माध्यमात असून देत शिक्षणाच्या माध्यमातून असून देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असून देत आणि हा रस्ता या वर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे याआधी या, या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च करून हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता परंतु गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ दीड वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे यातनं अनेक अपघात झालेले आहेत अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते कसाल मालवण असून देत कणकोली आचरा असून देत आचरा मालवण असून देत कवटी असून देत चेंदवण असून देत किंवा माणगाव असेल हे सगळे रस्ते महत्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयनिनीय रस्त्याची अवस्था झाली आहे परंतु इथले लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे बघण्याचं लक्षण आहे दोन दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे दोन दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत आमदारांनी रस्ता तिकडनं घेतलाय म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे खर तर काही या आमदार काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात आमिष दाखवत असतात पाच लाखाचा कुठला ते रस्ता येतो परंतु हा कोट्यावधी रस्त्याचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत तर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होते आमच्या माळके आहेत बंदार शिरसर आहेत राजंद नाईक आहेत अमरसिंह सावंत आहेत आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत शिवा भोजने आहेत बाबू टेंपलकर आहेत आमचे बाबीजोगे आहेत या सगळ्यांकडे सातत्याने आता प्रमुख हरीघोपरीकर आहे या लोकांकडे सातत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता, रस्ता सुधारा म्हणून सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मिम्स आल्या आहेत अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधक सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत परंतु गेल्या दीड वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली त्यांची आपल्या मतासंग काय अवस्था केली हे है? लोकांनी पाहावं आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्यावर आज पोलीस आलेत कालच्या आचरा झाराच्या रस्त्यावर आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केला तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत हा रस्ता अधिकारी आता येतील त्यांनी सांगितला पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला करून देणार तोपर्यंत हे आंदोलन आमचं मागे घेतलं जाणार नाही आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरतायत माझी इथल्या पालकमंत्र्यांना माझी इथल्या खासदारांना माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल आमच्यावर टीका कराच तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच उद्धवजींवर टीका कराच मत चोराच तुम्ही परंतु या रस्त्यावर ना सुद्धा जा आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्याला निवडून दिलं जर सुदी झाले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत म्हणून दुर्दैवाने या पैलगाड्याची आम्हाला आधार घ्यावा लागला कुठल्या रस्त्यासाठी फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्त्यासाठी आहे आणि तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे हो। आता आता सहता पडणार आहे या रस्त्यावर हो लोकांचे हे होणार आहे त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाही असं आम्हाला तरी खात्री आहे जिल्ह्यातील खड्डे आता हा महिना कुठला आहे टेंडर प्रोसिजर नाही त्याला निधी नाही आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार कुडा मालवण रस्ता खूपच खराब झालाय पण त्याकडे सत्ताधाऱ्यांचं लक्ष नाही त्यासाठी आपण या सरकारचा निषेध करतो असं नितीन वाळके यांनी सांगितलं दररोज प्रवास करणारा मी एक शिवसैनिक या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की सर्वसाधारणपणे सिंधुदुर्गातील ऑर्थोपेडिकची मणक्याची हॉस्पिटल चालवण्यासाठी म्हणून युती सरकारने अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे काय अशा प्रकारचा प्रश्न इथून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये पडतो मी एक समजू शकतो इथले आमदार हे तोंडात सोन्याचा तो चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत त्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या सुखदुःखाची जाणीव असण्याचं काही कारण नाही पण त्यांचे जे कार्यकर्ते स्वतःला म्हणवतात जे स्वतःला या मतदारसंघाचे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठेकेदारी भाग्यविधा ते समजतात किमान त्यांना तरी याची जाणीव झाली पाहिजे जा होती कि गेले वर्षभर हा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहे या तीस किलोमीटर पैकी जवळपास वीस किलोमीटरचा रस्ता हा खड्ड्यांनी भरून गेलेला आहे आणि ते खड्डे असे आहेत की एका खड्ड्यातून दुसऱ्या खड्ड्यात दुसऱ्या खड्ड्यातून तिसऱ्या खड्ड्यात कोणी पैज लावावी कि किती खड्डे आहेत हे मोजून दाखवावं त्यामुळे या युती सरकारच्या घाणेरड्या कामाचा खड्ड्यात जाणाऱ्या कामाचा तीव्र निषेध यावेळी आमदार वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकामच्या कुडाळ आणि मालवणच्या कनिष्ठ अभियंत्यांशी चर्चा केली त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की काम मंजूर आहे दोन दिवसात वर्क ऑर्डर मिळून काम सुरू होईल ओले खड्डे हे खडीकरणानं बुजवणार असं त्यांनी सांगितलं पण वैभव नाईक यांनी त्याचा पर्दाफाश केला ठेकेदार कोण आहे किती निधी मंजूर आहे असे प्रश्न विचारल्यावर हे अधिकारी मात्र निरुत्तर झाले कनिष्ठ कनिष्ठ असता कुठे मॅडम मग तुमचं ऑफिस कुठे आहे आणि ऑफिस इथं ह्या रस्त्यामध्ये जाताय ना खड्डे पडलेत की नाही मॅडम आता ह्या रस्त्याची सुरू असतो काय केलं काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं जॉब मंजूर आहे का कुठला जॉब मंजूर आहे काय जॉब मंजूर आहे वार्षिक देखभाल मध्ये काय करणार आहेत म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत आता, आता आम्ही याच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून सर डिपार्टमेंटचं नाव सांगितलं बरं ठीक आहे तो पाठवला तुम्ही आता तुम्ही खड्डे कसे भरून प्रोसिजर काय सांगा ते खड्डे कसे बजवणार आहे खडे करणार खडीकरण म्हणजे काय करणार खडीकरण म्हणजे दगड आणि माती टाकणार खडीकरण करणार दगड आणि माती करून बाई हो मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम मुरुम आणि माती एकच ना एमपीएम एमपीएम म्हणजे काय ते कधी होणार एमपीएम कधी होणार आहे वर्कआउट वर्कआउट मिळेल एमपीएम म्हणजे किती किती रुपये मंजूर आहे ह्या रस्त्याला आपल्याकडे जे कोडाळा जे आठ किलोमीटर तीस किलोमीटर हा त्यासाठी सतरा लाख रुपये आणि यांच्याकडे ते सर सत्तेचाळीस लाख रुपये तुमचे मंजूर आहेत किती किलोमीटर असल्यासाठी तीस किलोमीटर असल्यासाठी ना तीस किलोमीटर असल्यासाठी तर आम्ही जे आम्ही काम बघतोय एक किलोमीटर असल्यासाठी जवळजवळ वीस लाख रुपये तीस लाख रुपये लागतात ना आम्ही बीबीएम करायला तुमचं एस्टिमेट बीबीएम बीबीएम करायला एक कुठे फक्त मेंटेन्स धरला हो साहेब मेंटेन्स धरला आता हे येणार या तुमचा कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता होणार असते सरतीस लागत चुपार कोटी कळवले भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय भ्रष्टाचार करणाऱ्या साहेब त्या रस्त्यावर ना बाजूने केबल घेतले तुम्ही याच रस्त्यावर त्याचे पैसे तुम्हाला मिळालेत काय त्यांनी द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला इलेक्ट्रिक केबल नेले ने मॅडम ती मालवण कसा ह्या ह्या रस्त्यावर नेले ना परमिशन मिळाली काय घेतली काय तुम्ही त्यामुळे ते साईड पट्टी खाल्ल्यामुळे आणि रस्ता कसणार ना, ना, ना। ला ला की नाही होणार बघा आमची काही तुमच्या विरोधात आमचं काय आम्हाला काय हौज नाही सगळ्या लोकांना या महिला बघा किंवा या लोकांना आम्हाला सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ताधारी करत नाही विरोधकांनी काहीतरी करा म्हणून बरोबर सोशल मीडिया बघा की सत्ताधारी करत नाही विरोधक करा कारण हे बदल मी हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही हे फक्त चुपपट्टी लावायला आलेले आहेत तुम्ही आता रस्ता दोन दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार त्याला वर्क ऑर्डर द्यायला पंधरा दिवस लागणार टेंडर मंजूर आल्यावर झाली पैसे घेण्यासाठी थांबलेत काय वर्क ऑर्डर नाही नाही टेंडर प्रोसिजर तुम्ही सांगता कधी झाली आहे टेंडर प्रोसिजर झाली वर्क ऑर्डर येत आहे दोन दिवस आठ दिवसापूर्वी ठेकेदार कोण आहे किती काम बिलो घेतले कोण ठेकेदार आहे आम्हाला झाली नाही मॅडम खोटं काय ते सांगू नका ना एक अहो एक प्रोसिजर असते ओपन करायची एक प्रोसिजर मध्ये ते हे आहेत काय एल वन एल टू आहेत ती एक प्रोसिजर नंतर तुमची त्यांनी अनामंत भरली पाहिजे नंतर त्यांनी वर्कआट होती अशी प्रोसिजर असते ना हे तुम्ही टेंडर भरला आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय तुम्ही खोटा तरी सांगू नका ना आमची तुमच्या काय बोललं की तुमच्यावर आमची तक्रार नाही पण खोटं बोलू नका तुम्ही खरं बोला ना तुम्ही सांगताय टेंडर दोन दिवसात बरगड कशी होणार बरं ते टेंडर ओपनच नाही ना आणि आता मध्ये पैसे गणपती वगैरे काढले तुम्ही काय केलं गणपती पिसाळ घेतलं ना पिसाळ म्हणून त्यांचे कोण अधिकारी आहेत त्यांनीच काम घेतलेलं असं आम्हाला कळलं नाही पिसाळ म्हणून अधिकारी आहेत नाही त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळे सांगतात आम्हाला काय माहित नाही पण घेतलंय आणि सव्वीस लाख ना पण कनिष्ठ आता नाही पण साहेब आता हा रस्ता आहे ना हे आता आम्ही आंदोलन आमचं चालूच राहणार आहे तुम्ही रस्ता कधी जाणार ते आम्हाला सांगा तो पण चालू होणार कधी आठ दिवसात सुरू करतो दहा दिवसात सुरू करतो तुमच्या वरिष्ठांशी बोला या जन आंदोलना दरम्यान कुडाळ आणि मालवण या दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती पोलिसांनी योग्य नियंत्रण मिळवत वाहतूक सुरळीत केली जन आंदोलनात मोठ्या संख्येनं ठाकरे सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि नागरिक सहभागी झाले होते बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते खरं सांगू मला ही खावीशी वाटते <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम